महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून सोनेरी सून उन्हासारखे. टाकूनिया घरदार नाचणार नाचणार, नको नको म्हणताना मन मोर भराना, नको नको किती म्हणू वाजणार दूर वेणू, बोलवितो सोसाट्याचा वारा मला रसपाना. माणसाला स्वतःला विसरून गुणगुणता आले पाहिजे. गुणगुणण्यासाठी सुमधुर आवाजाची गरज नसते. शब्दाशी जवळीक साधता आली की अख्खे शरीर गाणे होते. तबला, ढोलक, घुंगरू या वाद्यांचे सूरही सोनेरी उन्हासारखे भासू लागतात. सोनेरी उन्हाची कोवळी किरणं शरीरात घुसल्यानंतर तेच आपले जीवन गाणे बनते. स्वतः निवडलेल्या गाण्याला कोणाचाही आक्षेप नसतो. आक्षेप असलाच तर तो आपलाच. वर दिलेली चिं. त्र. खानोलकरांची कविता सगळे काही विसरून नाचायला सांगते. हे नाचणे कसे असावे तर मंद वाऱ्याच्या झुळकेबरोबर नाचणाऱ्या पानासारखे. अशा गाण्यांना बळ एकवटून शक्ती निर्माण करावी लागत नाही. जे मनाच्या आतून येते त्यासाठी नको नको म्हणावे लागत नाही. खरं सांगायचं तर आता आम्हाला मनातली गाणे म्हणण्याची लाज वाटते. मनातलं गाणं दूर टाकून एखाद्या यारानामधील मेरा पिया घर आया, मेरा पिया घर आया ओ रामजी सारखे नकली गाणे ओठावर येते. बरं, त्यात कोणतेच गुण आढळत नाहीत. प्लेगच्या साथीत एखादा उंदीर दिसावा आणि माणसाने भयभीत व्हावे तितका भित्रेपणा या गाण्याला दोष देताना वाटतो. हे असले अंगविक्षेप करण्यापेक्षा घरातल्या घरात कोंडून ये रे घना म्हटलेले चांगले. मंगेश पाडगावकर एका ठिकाणी असे म्हणतात की घर असूनही आता घर उरलेले नाही. चार भिंतीची जिप्सीला ओढ राहिली नाही. कुणी सांगावे असेल पूर्वजन्मीचा हा शाप, घडी सुस्थिरपणाची विस्कटेल आपोआप. ही विस्कटलेल्या जीवनाची घडी सुधारण्यासाठी गरज माधुरीची नाही, गरज जुही चावलाची नाही, उर्मिला मातोंडकरची तर मुळीच नाही. गरज आहे तलम धुक्याचं गाणं निर्माण करणाऱ्या भीमसेन जोशींची. तबल्यावर लकेर छेडून रूपगर्वितेला घायाळ करणाऱ्या झाकीर हुसेनची रातराणीचे फूल उमलावे तसे उमलून यावे गाणे. त्यासाठी शब्दकल्पना आणि साधना लागते. प्रत्येक माणसाने दिवसातून किमान एक तरी गाणे गुणगुणावे, ते फुलवावे आणि एक वेगळाच आत्मप्रत्यय घ्यावा. हे गाणे कदाचित अस्वस्थ करणारे असेल. गाण्याला रंग असेल, निळा, काळा, सावळा देखील रंग असेल. नितळ पाण्यासारखा जांभळी करवंदी रंग कसाही असला तरी जेव्हा जीवनाचा बेरंग होतो तेव्हा माणसाला कोणतेही गाणे प्रिय होते. अस्तित्वाचा झगडा अनादी अनंत काळापासून चालत आलेला आहे. पृथ्वीतलावरील कीटक मुंग्यांपासून आदिपुरुषांपर्यंतचा कालखंड अस्तित्व या संकल्पनेभोवती फिरत राहिलेला आहे. अस्तित्व हे माणसाचे असो की प्राण्यांचे, संस्थेचे असो की देशाचे, ते टिकवण्यासाठी सर्वांचीच धडपड चाललेली असते. धडपड या शब्दातच जगण्याचा संघर्ष, मरणाचे गणित, आनंदाची साठवण, दुःखाची आठवण काठोकाठ भरलेली असते. म्हणूनच काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या असे केव्हा ना केव्हा तरी सांगावे वाटते. आनंदासाठी अस्तित्व, दुःखासाठी अस्तित्व, काही करून दाखवण्यासाठी अस्तित्व आणि काही न करून दाखवण्यासाठीही अस्तित्व. अस्तित्वाची लढाई ही आईच्या उदरातून बाहेर पडल्यानंतर सुरू होते. मरणानंतर ती संपते असे नाही. त्यानंतर एवढेच होते की अदृश्य अस्तित्वासाठी त्यांचे वंशज किंवा जे कोणी हयात आहेत ते नव्या संघर्षाला जन्म देतात. हे फक्त मनुष्य योनीतच घडते. प्राणी, कीटक मेल्यानंतर त्यांच्या अस्तित्वाचा झगडा संपतो, परंतु माणसाचा झगडा मेल्यानंतरही संपत नाही. महापुरुषाचे सोडा, साध्या साध्या माणसालाही मेल्यानंतर काही ना काही पाठीमागे राहावे किंवा ठेवावे असे वाटते. अगदी कर्तव्यशून्य माणसाला सुद्धा स्वतःच्या नावाविषयी, कुटुंबाविषयी, घराविषयी इतका मोह असतो की त्यातूनच उभारलेल्या संस्थेला नाव देणे, चौकाला नाव चौकाला नाव देणे, धर्मशाळेला नाव देणे, मंदिराच्या कळसाला नाव देणे, मंदिरासाठी पुरवलेल्या दगडावर नाव कोरणे हे सगळे प्रकार अस्तित्वाच्या अंतिम लढाईचे एक एक भाग आहेत. यावरही काही माणसांनी मात केलेली असते. विशेषतः संगीत, नाट्य या प्रांतात हा झगडा असतोच. परंतु एखाद्या कामात सतत व्यग्र राहणे किंवा स्वतःला वाहून घेणे ज्यांना जमते ते अस्तित्वाच्या लढाईत विजय मिळवू शकतात. तंद्री लागणे म्हणजेच हाती घेतलेले काम तडीस नेण्यासाठी देहाला एकचित्त बनविणे. वरपांगी प्रतिष्ठेच्या गोष्टी अतिशय किरकोळ असतात असा प्रत्यय येणे म्हणजे मोहमयी विश्वाला जवळ फिरकू न देणे. मोह हा दोन अक्षरी शब्दांवर काबू मिळवणे ज्यांना शक्य असते. मोह या दोन अक्षरी शब्दांवर काबू मिळविणे ज्यांना शक्य असते तेच अस्तित्व या शब्दापासून अलग होऊन मिळालेला जन्म सार्थकी लावतात. असे सार्थकी लावणे म्हणजेच जीवन गाणे गाणे हे जवळजवळ 1 किंवा 2 टक्क्यांना जमते. निरामय जीवन जगण्यासाठी डोंगरदऱ्यांचा आश्रय घेतला पाहिजे असे नाही. हिमालयात जाऊनही मोह टाळता येत नाही. तेथे गेल्याने एवढेच होते की नको असलेल्या माणसांचा भौगोलिक सहवास टाळता येतो. असे टळणे किंवा टाळणे हा टाळाटाळीचा प्रकार कुठल्या तरी क्षणिक मोहातूनच मनात आलेला असतो. हिमालयासारख्या शांत निरोह प्रदेशात जाऊन मनाची शांती ढळू न देता तपश्चर्या करीत असताना तेथील वातावरण आपण मोहित झालेला असतो. तेथील वातावरणावर आपण मोहित झालेला असतो. याचाच अर्थ असा की पृथ्वीतलावर कोठेही गेलो तरी त्यातून आपली सुटका नसते. या ना त्या कारणावरून सतत फिरत राहणे, फिरण्याचा केंद्रबिंदू बदलणे आणि त्याचाही कंटाळा आला की फिरण्याला विराम देणे या गोष्टी अपरिहार्य आहेत, क्रमप्राप्त आहेत. विज्ञानयुगातील मी पुरुषालाही नगरहाटीपासून स्वतःला अलग करता आलेले नाही. अलग होणे न होणे कोणाच्याच हातात नसते. एकत्रित राहणे हे ज्यांना आवडते त्यांना अलगता नको असते. आपण अलग आहोत, एकांतिक आहोत असे ज्यांना ज्यांना वाटते त्यांनाही विचारांची सोबत असते, चिंतनाची जोड असते. काहीच नसेल तर स्वतःची सावली मात्र नक्की असते. जेव्हा काहीच नसते तेव्हा काहीच नकोसे असते. तेव्हा अस्तित्वहीन सावलीही संगतीला पुरेशी असते. काही पुस्तकांचे मित्र असतात, काही वाद्यांचे सोबती असतात, काहींनी कुंचला जवळ केलेला असतो, काहींना सृष्टीच्या रंगरूपाचे आकर्षण असते. त्यातच ते आपल्या अस्तित्वालाही मिसळून टाकतात. हे मिसळून घेणे ज्यांना जमते ते आयुष्यातील एक एक वर्षाचा कधीच विचार करीत नाहीत. जगण्याची मौज घेत असतानाच आयुष्यातील एक एक वर्ष गेल्याचा आनंद निरनिराळ्या मार्गाने साजरा करताना आयुष्य कमी झाल्याचे दुःख नसते. म्हणूनच की काय, जगलेल्या दिवसाचा आढावा घेताना वाढदिवस किंवा वर्धापन दिन या दिवसाला आपोआपच महत्त्व प्राप्त होते. आपण किती काळ जगलो यापेक्षा कसे जगलो, कशासाठी जगलो, जगताना आपण दुसऱ्याच्या जगण्यात विष तर कालवले नाही ना, अंतराय तर आणला नाही ना, असा विचार करायलाही फुरसत नसते. पण काही माणसे या पद्धतीने विचार करणारी असतात. काहींना वाढदिवस साजरा करणे आवडते, काहींना आवडत नाही. हा प्रश्न ज्याचा त्याचा आहे. काही माणसे कोणत्या पद्धतीचे संजीवक घेऊन येतात ते कळत नाही. हे संजीवक अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या मोहापासून दूर घेऊन जात असते. मध्यंतरी तबलावादक समता प्रसाद बिस्मिल्ला खां, अल्ला रखा, रविशंकर यांच्या रोजच्या दिनक्रमाविषयी बरेच काही लिहून आले होते. त्यांचा संसार त्यांनी ज्या वाद्यांवर प्रेम केले त्या वाद्यांशी चालू आहे. हा तबला सम्राट स्वतःच्या बोटातून नादब्रह्म काढीत असून हा तबला सम्राट स्वतःच्या बोटातून नादब्रह्म काढीत काढीत अजूनही अथकपणे संगीतावर प्रेम करतोच आहे. 75चा बडेजाव न करता उस्ताद अल्ला रखा देश परदेशात तबलावादन करून वाढदिवसाचा आनंद स्वतः न घेता आपल्या श्रोत्यांना देत आहेत. तबला या वाद्याला त्यांनी स्वतःचे आयुष्य मानले आहे. त्यांची भाषा संगीताची असल्याने आयुष्यातील ताल चुकू न देता लावलेला सूर अजूनही कायम टिकवून आहे. तबल्यावर पडणारी सराईत बोटं अल्ला रखा यांचीच आहेत असे सांगणारे हजारो कान भरतात.
हजारो कान भारतात निर्माण करण्याचे काम संगीत क्षेत्रातील अनेकांनी केलेले आहे. त्यांना वरवर वाटणारा मोहमयी नावलौकिक हवा असता तर ते AR Qureshi या नावाने चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक म्हणून ओळखले जाऊ शकले असते. चंदेरी दुनियेत संगीतकारांच्या शब्दाला काय किंमत असते याची जाण त्यांना आहे. चित्रपट संगीतात अडकून न पडता जगाच्या पाठीवरील 500 शहरांतून अल्लारखा यांनी तबलावादनाचा आनंद स्वतःबरोबरच इतरांनाही दिलेला आहे. शेवटी गाणे म्हणजे काय? एक आनंद, काहीसा विरंगुळा, थोडेसे स्वतःला विसरणे, शब्दाला सामोरे जाणे, कानांना सुरांशी एकरूप होऊ देणे, हाताचा पायाचा ठेका धरणे, समोर एकचित्त रूप पाहणे. हे रूप अनेकांच्या सहभागाने निर्माण झालेले असते. गाणे स्वतः म्हटलेले किंवा दुसऱ्याचे ऐकवलेले, दोन्हीतही हेतू एकच असतो. काही काळ आपण आपण न राहणे. असे जेव्हा होते तेव्हा पुढे 10 वर्षे जगण्याची शिदोरी आपोआप पदरात बांधली जाते. महावीर जोंधळे यांचा सोनेरी सूर उन्हासारखे नावाचा ललित लेख येथे समाप्त.